नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की आरोग्य विभाग भरती दोन हजार तेवीस संदर्भात. बघा मित्रांनो, आरोग्य विभाग भरती जॉईनिंग संदर्भात मोठी अपडेट या ठिकाणी आलेली आहे. अतिशय महत्त्वाची माहिती असणार आहे. व्हिडिओ पहा शेवटपर्यंत, नक्की तुम्हाला माहिती या ठिकाणी कळणार आहे. आता बघा, संपूर्ण माहिती पाहण्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, आरोग्य विभाग भरती संदर्भातच्या जॉईनिंगच्या संदर्भात काय मोठी अपडेट आहे ती संपूर्ण अपडेट आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता, महाराष्ट्र शासन आरोग्य सेवा संचालनालय पुणे कार्यालय, दिनांक पाहू शकता नऊ पाच दोन हजार चोवीस रोजीचा आहे. आपण या ठिकाणी विषय जर पाहिला तर बघा काय म्हटलेलं आहे, सार्वजनिक आरोग्य विभागातील आरोग्य पर्यवेक्षक, आरोग्य निरीक्षक, बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी या पदासाठी होल्डवर ठेवलेल्या सर्व विद्यार्थ्यांना लवकरात लवकर नियुक्ती न दिल्यास आम्ही सर्व होल्डवर असलेले विद्यार्थी दिनांक तेरा पाच दोन हजार चोवीस रोजी सामूहिक आत्महत आत्मदहन किंवा आत्महत्या करण्याबाबतचा या ठिकाणी विषय देण्यात आलेला आहे. आता बघा, संपूर्ण माहिती काय आहे, तर आरोग्य विभागातर्फे काढण्यात आलेलं परिपत्रक आहे. तर बघा, वरील संदर्भीय निवेदनाच्या अनुषंगाने कळवण्यात येते की काही शैक्षणिक संस्था व उमेदवारांकडून राज्यातील तसेच केंद्र शासनातील मान्यताप्राप्त प्रशिक्षण संस्थांची नामसाधर्म तसेच मिळते जुळते नाव असलेले प्रशिक्षण संस्था स्थापन करून किंवा खाजगी किंवा ट्रस्टच्या नावे पंजीकृत करून संस्था नामसाधर्म दाखवून या प्रशिक्षण संस्थांनी आरोग्य निरीक्षक या पदाचे प्रमाणपत्र वितरित केलेले आहे व असे प्रमाणपत्र धारक उमेदवारांकडून सदर पदांसाठी पात्र ठरवण्याची मागणी करण्यात येत आहे. तसेच काही प्रशिक्षण संस्थांनी दूरस्थ प्रशिक्षण दिल्याचेही निदर्शनास आलेले आहे. यास्तव कोणत्याही पात्र उमेदवारांवर अन्याय होऊ नये म्हणून सर्व संबंधित शैक्षणिक संस्था व उमेदवारांनी सादर केलेले सॅनिटरी इन्स्पेक्टर कागदपत्रांची काटेकोरपणे पडताळणी करण्याकरता शासनाने अठरा चार दोन हजार चोवीस रोजीच्या पत्राने समिती गठन करण्यास मान्यता दिलेली आहे. समितीसुद्धा गठन झालेली आहे, समितीची बैठकसुद्धा झालेली आहे सहा तारखेला आणि ती जी काही प्राथमिक बैठक आहे ती झालेली. या समितीकडून संबंधित संस्थेकडून केंद्र राज्य शासन मान्यता व इतर अनुषंगिक बाबीनुसार पडताळणी करून समिती अहवाल सादर करेल आणि त्या अहवालानुसार आचारसंहितेनंतर कागदपत्रांची पडताळणी करून संबंधित नियुक्ती प्राधिकारी यांच्याकडून नियुक्तीबाबत पुढील कारवाई जी आहे ती करण्यात येणार आहे. तर बघा, जे काही होल्डवर विद्यार्थी असतील तर त्या विद्यार्थ्यांसाठी ही महत्त्वाची अपडेट आहे की बघा, जी काही समिती स्थापन करण्यात आली आहे ती समिती त्या ठिकाणी अहवाल तयार करेल, तो अहवाल सादर करेल आणि त्यानंतर त्या अहवालानुसार आचारसंहितेनंतर कागदपत्रांची पडताळणी करून संबंधित नियुक्ती प्राधिकारी यांच्याकडून नियुक्तीबाबत पुढील जी काही कारवाई आहे ती करण्यात येणार आहे. तरी या ठिकाणी वरील वस्तुस्थिती, सद्यस्थितीत असलेली आदर्श आचारसंहिता व दिनांक तेरा पाच दोन हजार चोवीस रोजी होणारी सार्वत्रिक लोकसभा निवडणूक विचारात घेऊन आपण सामूहिक आत्मदहन अथवा आत्महत्यासारखे कोणतेही विघागत विघातक दुष्कृत्य करू नये व प्रशासनास आवश्यक ते सहकार्य करावे ही विनंती या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
त्याचबरोबर जे काही विद्यार्थी या ठिकाणी होल्डवर आहेत त्यांची नावं देखील आपल्याला पाहायला मिळतात. तर बघा, जॉईनिंग संदर्भात ही अतिशय महत्त्वाची अपडेट या विद्यार्थ्यांसाठी होती. जर तुम्ही या ठिकाणी इमानदारीने म्हणजेच व्यवस्थितरित्या जर तुमचं सर्टिफिकेट त्या ठिकाणी असेल तर तुम्हाला नियुक्ती त्या ठिकाणी दिली जाईल. एक समिती स्थापन करण्यात आली आहे, ती समिती अहवाल सादर करेल आणि त्या अहवालानंतर तुम्हाला नियुक्ती देणे किंवा कागदपत्रे पडताळणी करणे याबाबतचा जो काही निर्णय असेल तो त्या ठिकाणी योग्य ती कारवाई केली जाणार आहे. तर अतिशय महत्त्वाचं पत्र ह्या संदर्भात होतं. अपेक्षा आहे तुम्हाला जो काही व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.